नमस्कार मैत्रिणींनो, मी तृप्ती. आज मला शेजवान फ्राईड राईस बनवायचा होता, त्यामुळे पत्ताकोबी कट करते आहे. तर चला तर म्हटलं ही ट्रिक तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तुम्हाला माहिती आहे की नाही तर माहिती नाही, पण मी नेहमी याच पद्धतीने पत्ताकोबी कट करते. तर तुम्हाला जर ही ट्रिक आवडली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पत्ताकोबी कट करायला सुरुवात करू. मी इथे कटर घेतलेले आहे. आपण जे बटाटा साली काढतो तेच कटर वापरलेले आहे. तुम्ही कुठलंही कटर वापरू शकता. पत्ताकोबी आणि कटर जे आहे ते फिक्स करायचं पत्ताकोबीला एका ठिकाणी. आणि सुरुवातीला काय होतं ना, सुरुवातीला थोडंसं जाडसर असं स्लायसेस पडतो आहे आणि नंतर जेव्हा कटर पत्ताकोबीमध्ये फिक्स होतो तेव्हा बघू शकताय तुम्ही किती छान असा बारीक पत्ताकोबी कट करतो आहे. बघा, एकसारखा असा पत्ताकोबी कट झालेला आहे. मी अख्खा असाच पत्ताकोबी कट करते आणि माझा वेळसुद्धा खूप वाचतो आहे या पद्धतीने. अगदी मुलांसाठी म्हणा, डेकोरेशनसाठी म्हणा, या मग सॅलड वगैरे काही बनवायचं असलं तर त्या पद्धतीने तुम्ही पत्ताकोबी कट करू शकता आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. मुलांनासुद्धा कळेल नाही की ही पत्ताकोबी वगैरे आहे म्हणून. बघू शकता किती छान पत्ताकोबी झालेली आहे, अशी तयार झालेली आहे आपली. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली. चला तर मग, आणि छोटे छोटे जे बारीक पत्ताकोबीचे उरलेले आहे, पानं उरलेले आहे, त्याला थोडं पावशीने वगैरे तुम्ही कट करू शकता आणि कशाही मध्ये तुम्ही वापरू शकता. पण ही ट्रिक नक्की करून बघा, तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडेल.